नमस्कार, मी Ratnamala Shivdas Munde. देशात आज चाललेल्या अराजकतेवर लोकशाही रडते आहे ही कविता मी लिहिली आहे, ती आपल्यासमोर सादर करणार आहे. संविधानाच्या चौकटीत निमूटपणे उभे राहून लोकशाही रडते आहे स्फुंदून स्फुंदून, कारण तिच्यापुढे गुंड झुंडशाही नाचते आहे. अन्याय अत्याचाराचे पाढे संविधान रोज वाचते आहे. तिच्या नजरेसमोर रोज भरतोय बेबंदशाहीचा काळा बाजार. कायदा आणि सुव्यवस्थेला जडलाय भ्रष्टाचाराचा दुष्ट आजार. रोज होत आहेत स्त्रियांवरती अन्याय, अत्याचार, बलात्कार. स्त्री पुरुष समानतेचा खोटा खोटाच जय जयकार. राजनेत्यांच्या छत्रछायेत गुंडागर्दी वाढली आहे. गुन्हेगारीने कळस गाठलाय, राजनैतिकता सडली आहे. नेत्यांच्या दरबारी कावळे राज्य करू लागले, पैशाच्या मोहापायी निरपराध माणसांना मारू लागले. राम कृष्ण शिवरायांच्या देशात नीतिमत्ता राहिली नाही, म्हणे एवढी अराजकता कोणी कधीच पाहिली नाही. चेहरे आणि मुखवटे यातला फरक कळेना, कारण काळा कुट्ट झालाय पूर्ण माणुसकीचा आईना. आणि म्हणूनच संविधानाच्या चौकटीत निमूटपणे उभे राहून लोकशाही रडते आहे स्फुंदून स्फुंदून. धन्यवाद.